हाय, हॅलो, नमस्ते. मी मीनल आणि तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग जो आहे तो मॉर्निंग रुटीन शेअर करणार आहेत मी. तर सकाळी 6 वाजेपासून तर 12 वाजेपर्यंतची कामे कशी करते, कसं मॅनेज करते, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. आणि तुम्हाला माझा ब्लॉग तुमच्यासोबत मॉर्निंग रुटीन शेअर करणार आहेत. तर ब्लॉग नक्की बघा, कंटिन्यू करा. आणि आता बघू शकता तिथे बाहेर किती अंधार आहेत अजूनही. आणि सकाळच्या 6 वाजता खूपच अंधार पडलेला असतो. आणि एकीकडे मी आता गरम पाणी ठेवलेलं आहे. तर सर्वात पहिले आंघोळ करून घेणार आहेत. आंघोळ करून झाली की आंघोळ केली की मग मला बाकीचे कामं करायला झटपट सुचतं. तर आंघोळ एकदा झाली की कपडे धुवायलासुद्धा मोकळं होतं. आणि आंघोळ झाल्यावर मी स्वयंपाक करून घेते. सगळ्यात आधी स्वयंपाक करते, नंतर देवपूजा करते. कारण स्वयंपाक आधी का करते, कारण मग इथे आता आंघोळ करून झालेली आहेत माझी आणि आता स्वयंपाकाला लागते. स्वयंपाक करून घेते आधी, कारण मग टिफिन एकदा रेडी झाला की मग शिवांशला उठवून त्याला रेडी करायला थोडा टाईम लागतो. तर लहान मुले तुम्हाला माहीतच असेल, थोडासा त्रास देतात उठायला. तर त्यामुळे मी टिफिन आधी रेडी करून घेते, म्हणजे जेणेकरून नंतर मग टिफिनला टाईम नको व्हायला, कारण मिस्टरांनासुद्धा 9 वाजता जायचं असतं. तर टिफिन मी आधीच रेडी करून घेते. त्यानंतर मग देवपूजा करून घेते. तर अशा सकाळी उठल्यावरती सगळ्यात पहिले आंघोळ वगैरे केली की मग खूप फ्रेश वाटतं आणि कामं करायलाही खूप चांगलं वाटतं. तर आता सगळ्यात आधी इथे मी पोळ्याचं पीठ मळून घेते. तर कणिक मळताना जे पीठ आहे गव्हाचं, तर ते माझं आत्ता संपलेलं होतं. तर इथे बाजूला तुम्हाला एक गोणी दिसत असेल, तर त्यामध्ये मी पीठ दळून आणलेलं आहे. पण आत्ता रेडीमेड इमर्जन्सीसाठी जे रेडीमेड मी पीठ आणलं होतं, तर रेडीमेड आटा जो आणला होता तोच मी त्याच्याच मी आत्ता उरलेल्या पिठाच्या पोळ्या भरून घेणार आहेत. आणि तर आता इथे बघू शकतात पीठ मळते एकीकडं. आणि तर तसंच सांगायचं झालं तर हा जो ब्लॉग आहे तो थोडा लेट झालेला आहे, कारण माझ्या बहिणीचं लग्न फिक्स झालेलं आहे. त्यामुळे एकीकडे खूप घरामध्ये खूप शॉपिंग, गर्दी वगैरे, फॅमिलीज आणि थोडंसं दगदग चालू आहे घरामध्ये कामाचीसुद्धा. आणि तर त्यामुळे ब्लॉगलाही लेट झालेलं. आणि आजचा जो ब्लॉग आहे तो खूप इंटरेस्टिंग आहे. तर शिवांशला स्कूलमध्ये शिवजयंतीसाठी रेडी करायचं होतं, तर त्यांचा आज शिवजयंतीचा कार्यक्रम होता. तर त्यामुळे त्याची पण वेगळी धावपळ होती. तर सकाळची धावपळ असल्यामुळे खूपच दगदग होती आणि सकाळची धावपळ सगळ्या बायकांना माहितीच असेल की किती सारे कामं असतात सकाळी सकाळी आपल्याला. तर तसंच हा आजचा रुटीन आहे. तर सगळ्यात आधी तर इथे कणिक मळून झालेलं आहे. तर कणिक मळून झालं की मला कमेंट आलेली एका ताईंची की पीठ झाकून ठेवायचं. तर मी असं आता वाटीखाली छान झाकून ठेवलेलं आहे. तर पीठ झाकण्याचं कारणसुद्धा असंच आहे की चांगलं मुरलं जातं आणि नरम राहतं. तर पीठ आता झाकून ठेवलेलं आहे आणि एकीकडे मी आता टिफिनसाठी फ्लावर देणार आहेत. तर टिफिनसाठी पण खूप सारे टिफिनमध्ये काय द्यायचं तो सुद्धा एक मोठा प्रॉब्लेम असतो. तर रोजचाच विचार करावा लागतो की टिफिनमध्ये आज कोणती भाजी द्यायची. तर मोजक्याच भाज्या खातात माझे मिस्टर, तर त्यामुळे त्याच भाज्या त्यांना रिपीट रिपीट द्याव्या लागतात किंवा मग त्यांना त्याच भाज्या रिपीट आवडतात. मग ज्यांना जी भाजी आवडते तीच मी त्यांना बनवून देते. तर आता इथे फ्लावर बनवत आहे मी आणि फ्लावर चांगली धुवून घेतलेली आहे आणि फ्लावर धुवून घेतली की मग उकळून घेणार आहे मी आधी, कारण फ्लावरमध्ये सुद्धा औषध वगैरे किंवा जे तर फ्लावर जे असतात कंद त्यावर सुद्धा पावडर मारलेली असती, तर त्यामुळे फ्लावर बनवायच्या आधी मी चांगली पाण्याने उकळून घेणार आहेत आणि उकळून घेतली की चांगली शिजल्या पण जाती आणि उकळून त्यामधली जी पावडर वगैरे असते तीसुद्धा निघून जाते. आणि एकीकडे आता उकळायला ठेवलेलं आहे आणि एकीकडे आता तुम्ही बघू शकता थोडं थोडं जे झटपट किचन वाट्यावरती थोडी थोडी जी घाण होत असते ती लगेचच मी साफ करून घेते, म्हणजे किचन ओटा जास्त खराब दिसत नाही. आणि आता इथे दूध पिशवी तापवलेली नव्हती, तर दूध तापवून घेते मी आता इथे. तर मी पहिले दूध लावलेलं होतं, दूधवाला होता आमच्या इथे, पण मग त्याचं जे दूध होतं ते खूपच पातळ द्यायचे ते, कारण इतकं पातळ होतं की त्याला खूप पाण्यासारखं दूध होतं, त्यामुळे आम्ही दूध आता ते बंद करून टाकलेलं आहे. आणि आता सध्या आम्ही हे पिशवीचंच दूध आणतो आहे आम्ही आता सध्या. तर मी आता ते तापून घेते एकीकडे. तर 4 बर्नरचा गॅस असल्यामुळे मला कामं झटपट होऊन जातात. एका गॅसवर भाजी होते, एका गॅसवर पोळी होते, एका गॅसवर पाणीही तापतं आणि एका गॅसवर चहासुद्धा उकळून जातो. तर अशा मला 4 बर्नर असल्यामुळे झटपट माझे कामं होतात. आणि सकाळी सकाळी पाणी पण लगेचच मला माझी आंघोळ झाली की लगेचच पाणी ठेवावं लागतं, कारण मग मिस्टरांना पण लगेचच जायचं असतं आंघोळीसाठी. तर आता एकीकडे छान अशी फ्लावर शिजलेली आहेत, तर बघू शकतात, आणि दूध पण तापून ठेवलेलं आहे साईडला. तर फ्लावर ही गरम असल्यामुळे मी असे एक प्लॅस्टिकचं हे जे चाळणी आहे त्याच्यामध्ये पाणी गाळून घेतलेलं आहे. आणि तर फ्लावर छान शिजून झाली होती आणि आता इथे फोडणी देऊन घेते. तर एकदम सिंपल पद्धतीने त्यांना भाज्या सकाळच्या आवडतात. त्यांना अशा ओल्या भाज्या नको असतात, ग्रेव्हीवाल्या, त्यांना कोरड्याच भाज्या मी डब्याला देते. आणि संध्याकाळचं मग काही नाही, संध्याकाळी त्यांना मग एक भात कंपल्सरी लागतो आणि मग भाजी पोळी आमटी वगैरे असंच संध्याकाळचं असतं. तर सकाळी मी टिफिनसाठी दोघांनाही कोरड्याच भाज्या देते आणि दूध झाकून घेतलं, कारण वाफ त्यामध्ये जात होती आणि दूध खराब नको व्हायला. तर दुधावरचं जे ताट होतं ते थोडंसं खूप पाणी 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 झालं होतं, तर त्यांनी थोडंसं नितरून घेतलं आणि मग परत दुधावरती झाकण ठेवून दिलं. आणि एकीकडे चांगली मस्त भाजी शिजलेली होती आणि मस्त कोरडीच पाहिजे होती त्यांना, किंचित थोडंसं पाणी टाकणार आहेत मी. छान असं काळ्या मसाल्याची कोरडी मी टिफिनसाठी भाजी दिलेली आहे. त्यांना काळ्या मसाल्याची फ्लावर खूप आवडते. तर शिवांशला आणि त्यांना टिफिनसाठी मी हीच भाजी देणार आहे. तर छान अशी भाजी परतून घेतली आणि थोडंसं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेणार आहे आणि पाण्यावरती छान असं शिजून घेणार आहेत. म्हणजे भाजी छान एकदम कोरडी पण नको असायला आणि जास्त पाणी पण नको, अशी मीडियम मी अशी भाजी बनवून त्यांना टिफिनला देत असते. तर फ्लावर शिजत होती आणि एकीकडे थोडीशी छान अशी कोथिंबीर भाजीमध्ये वरतून टाकायची होती. तर कोथिंबीर चिरून घेत होती एकीकडे आणि कोथिंबीर चिरून भाजीवरती टाकली की भाजी दिसायला खूप छान दिसते. आणि मग अशा पद्धतीने मी टिफिन रोजचा देत असते. तर सकाळची खूप घाई गडबड असते आणि बाजूला तुम्हाला दिसतच असेल किचन ओट्यावरती जो टिफिन आहे, तर मी काल रात्री मम्मीकडे गेलेली होती, कारण तिकडे पण मम्मीकडे लग्नाची तयारी वगैरे चालू आहेत लहान बहिणीच्या लग्नाची. तर मग ती पण शॉपिंग, घरामध्ये सामान आणणे, तर त्यामुळे तिकडं पण जाणं येणं होतं. तर ब्लॉगला त्यामुळेच लेट झालेलं. आणि शिवांशी पण स्कूल असल्यामुळे शिवांशची स्कूल बुडवता येत नव्हती, तर स्कूल पण एकीकडे चालू आहेत, स्कूलला पण त्याला पाठवायचंच होतं, त्याची एक्झाम वगैरे आहेत आता. तर नर्सरीला आहेत शिवांश. तर आता इथे मी पोळ्या करून घेते एकीकडे. तर पीठ छान असं मळलेलं होतं आणि खूप छान असं नरम नरम झालेलं पीठ. एकीकडे तवा ठेवलेला आहे, तवा ठेवलेला आहे पोळ्यांसाठी. तवा गरम होत होता आणि इकडे छान असं पोळ्यांचं पीठ मळून, कणिक मळून आणि मग इथे छान अशी पोळी करून घेतली आहेत. तर शिवांशला एकच पोळी देत असते मी डब्यासाठी. तर एक पोळी तो टिफिनमध्ये खाऊन येतो किंवा मग कधी कधी अर्धी पण आणतो, तर त्यामुळे मी त्याला एकच पोळी देते, मोठी देते कधी कधी, मग तो फिनिशही करतो. मुलांमध्ये एकमेकांसोबत खातात किंवा मग कधी कधी नाही जेवला तर मग मला घरी आल्यावरती डबल त्याला जेवू घालावंच लागतात, कारण तो लहान मुले कसं स्कूलमध्ये जास्त जेवण करत नाही, थोडंसं डबा रिटर्न आणतातच, त्यामुळे मला घरी आल्यावर त्याला परत जेवण घालावं लागतं.
तर आता एकीकडे टिफिन रेडी झालेला आहे आणि जे पण ओट्यावरती जे पसारा झालेला आहे, तर तेलाची जी कॅन वगैरे आहेत आणि इथं बघू शकतात पोळ्या वगैरे झालेल्या आहेत. तर टिफिन पॅक करून घेणार दोघांचा. आणि तर बाहेर पण तुम्ही बघू शकतात खूप असा थोडा थोडा उजेड पडत चाललेला सकाळचा. आणि आता ओट्यावरती थोडं थोडं आपलं पिठाचं पडलेलं होतं ते पण छान पुसून घेतलेलं आहे, कारण लगेचच पुसून घेत चालली की मग ओट्यावरती घाण होत नाही, ओटा जास्त आवरावं पण लागत नाही, चिकट होत नाही, म्हणून मी लगेचच असं क्लीन करत असते. आणि आता टिफिनमध्ये शिवांशचा जो टिफिन आहे तर हा जो दुसरा टिफिन दिसतो आहे तर तो हे दोन्ही टिफिन शिवांशच होते, पण शिवांशला आत्ता हा जो दुसरा टिफिन आहे नवीन तर तो त्याला ओपन करायला जमत नव्हता, त्यामुळे मी हा टिफिन आता मिस्टरांना देते. आणि हा जो स्टीलचा डबा दिसतो छोटा, तर हा मी आता त्याच्यासाठी आणलेला, तर हा त्याला इझिली ओपन करता येतो म्हणून हा छोटा डबा मी शिवांशसाठी दिलेला. आणि ते पण दोनच पोळ्या खातात सकाळच्या. तर टिफिन पण आता छान रेडी झालेला होता. तर सकाळी सकाळी टिफिनच सर्वात पहिले बनवून घेते, कारण डब्यासाठी खूपच भाजीचा प्रॉब्लेम असतो, कोणती भाजी द्यावी कोणती नाही द्यावी, कारण असा खूप प्रॉब्लेम असतो आणि खूप आठवण खूप विचार करून डबा द्यावा लागतो, कारण मग भाजी पण आवडीची नसली की डबा ते रिटर्न आणतात, शिवांश पण नखरे करतो. तर मला ज्या भाज्या त्यांना आवडतात त्याच भाज्या मी टिफिनमध्ये देते. आणि आता माझा टिफिन रेडी झालेला आहे. टिफिन रेडी झाला की लगेच आता इथे 7:30 वाजलेले होते, तर 7:30 वाजता माझा अर्धा पाऊण तासात माझा टिफिन बनवून होऊन जातो. तर आता इथे दोघं पण अजून झोपलेले आहेत आणि मी आता त्यांना डिस्टर्बन्स नाही करू शकत. आम्ही हॉलमध्ये झोपतो, आम्ही बेडरूममध्ये झोपत नाही, तर त्यामुळे मी इथं एकीकडे देवपूजा माझी होऊन जाते सकाळी सकाळी, कारण मग हॉलमध्ये झोपत असल्यामुळे बेडरूम मोकळा असतो. झटपट झाडू मारून मी देवपूजा सकाळी सकाळीच करून घेते, कारण देवपूजा सकाळी सकाळी झाली की घरामध्ये खूपच प्रसन्न वाटतं, positivevibes येतात आणि काम करायलाही खूप छान वाटतं. देवाची एकदा पूजा केली की खूप मन प्रसन्न होतं आणि छान वाटतं. तर आता सकाळी सकाळी माझी रोजची अशी टिफिन बनवल्यानंतर असं लगेचच मी देवपूजा करून घेते. तर छान अशी देवपूजा झालेली आहे, देवाची फुलं वगैरे आणलेली होती, तर देवाला छान अशी फुलं वाहिलेली आहे आणि खूप छान दिसत होतं देवपूजा माझी. तर तुम्हाला दाखवते मी व्हिडिओमध्ये. देवपूजा छान करून झाली आणि आता सकाळी सकाळी लगेच झाडांना पाणीसुद्धा घालून देते. इथे बघू शकता ते स्पायडरचं झाडं आहेत, स्पायडर ट्री म्हणतात, आणि तुळस असे जे जे मेन मेन जे झाडं आहेत ते मला झाडं लावायची खूप हौस आहेत आणि पण इथे जास्त जागा नसल्यामुळे मी थोडे थोडे तरी लावलेले आहेत आणि खूप छान वाटतं. झाडं असली घरात की खूप छान वाटतं आणि खूप वेगळंच वाटतं झाडं वगैरे लावली की बाल्कनीमध्ये. आणि अजून बघू शकतात सूर्यसुद्धा दिसत नाही आहेत, थोडा थोडाच उजाड आलेला. आता इथे शिवांशला उठवलं, त्याला आंघोळ घातली. आता शिवांशला छान रेडी करून घेते आणि शिवांशला इथे आंघोळ करून झाली. थोडी थोडी थंडी वाजत होती, नाटक करत होता स्कूलला जाण्यासाठी. तर मुलं सकाळी सकाळी खूप नाटक करतात. संध्याकाळी झोपताना शिवांश खूप लेट करतो, त्याला लवकर आपण सांगतो झोपून घ्या, झोपून घे, झोपून घे, तरी तो झोपणारच नाही लवकर. तर मग सकाळी उठायला असा थोडा प्रॉब्लेम देतो, खूप थोडासा त्रास देतो, रडतो. मग त्याला खूप नादी लावून मला उठवावं लागतं. आणि आता आंघोळ करून झाली छान. तर ते शिवजयंतीसाठी त्यांचा प्रोग्राम असल्यामुळे तर मुलांना असं छान शिवाजी महाराज किंवा मग मावळा बनवून पाठवायचं होतं. तर मी ते छान असं मावळा बनवलेलं आहे त्याला. तरी ते छान असा टिळा लावलेला आणि अशी मिशी वगैरे त्याला काढलेली काजळ पेन्सिलनेच. तर तुम्हाला दाखवतोय तो. तर घरामध्ये एकीकडे खूप पसारा झालेला होता आणि शिवांश आणि ते एकदा गेले स्कूलला आणि जॉबला का मग मी घरामध्ये एक दीड तासामध्ये पटापट माझी कामं करून घेते. तर ते जायच्या आधी मला काहीच काम करता येत नाही, कारण मुलाकडे लक्ष द्यायचं असतं, टिफिन बनवायचा असतो आणि मुलांना रेडी करायला थोडा टाईमच जातो, त्यामुळे मी बाकीच्या कामांकडं लक्ष देत नाही. मग एकदा का शिवांश स्कूलला गेला की मी पटपट माझे कामं करून घेते घरी आल्यावरती. तर आता शिवांशला इथे स्कूलला सोडून येते आणि मग तुमच्यासोबत बोलते. तर शिवांश कसा दिसतोय ते पण मला कमेंट करून सांगा. तर आता इथे शिवांशला स्कूलला सोडून आली होती आणि लगेचच आता पुढचे कामाला लागते. तर सकाळी सकाळी जे अंथरूण असतं ते उचलता येत नाही. ते जरी उठले तरी शिवांश झोपलेलाच असतो, त्यामुळे लगेचच अंथरूण उचलता येत नाही. शिवांश स्कूलला गेला का मग मी झटपट कामं करून घेते. 1-1.5 तासामध्ये माझे ऑलमोस्ट सगळे घरातली कामं होऊनच जातात आणि मग माझ्या स्वतःसाठी सुद्धा मला वेळ मिळतो. तर आता सोफा सर्व झटकून धूळ वगैरे आणि थोडंसं सोफ्यावरती जी घाण होते आणि कुशन कवरसुद्धा इकडे तिकडे झालेलं ते सुद्धा आवरून घेतलं आणि बेडवरती सुद्धा चादर झटकून छान टाकून घेतलेली आहेत. आणि हे माझे रोजचे डेली रुटीनमध्ये हे कामं फिक्सच झालेले आहेत. ते कामं केले नाही की मला कामं केल्यासारखं वाटतच नाही आणि रोजच्या रोज ही कामं केली की कामाचा लोडही येत नाही आणि घरामध्ये धूळसुद्धा होत नाही. तर फ्रीज असं रोजच्या रोज पुसून घेते, एक हात फ्रीजवर रोजच्या रोज मारूनच घेते, म्हणजे कसं फ्रीजवर धूळ बसत नाही आणि जास्त मग फ्रीज वस्तू खराब होत नाही या लवकर.
रोजच्या रोज असं स्पीकर वगैरे पुसून घेते. त्यावरती जी साईबाबांची जी मूर्ती आहे तीसुद्धा छान, त्यावरतीसुद्धा धूळ असते, तीसुद्धा छान पुसून घेते. नंतर हा टिपॉय आहे तोसुद्धा छान रोजचा पुसून घेते. हे जे रोजच्या रोजचे कामं आहेत ते डेली रुटीनमध्ये माझे असतातच. आणि मी कोणती एक जरी कामं स्किप केली की मला घरामध्ये कामं केल्यासारखं वाटतच नाही, म्हणून मी अशी रोजच्या रोज सवय लावून घेतलेली आहे. आणि मग सवय लागल्यामुळे घरसुद्धा स्वच्छ दिसतं आणि घरामध्ये बिलकुलही मेसी मेसी वाटत नाही, कचरा वाटत नाही आणि घर खूप प्रसन्न वाटतं आणि खूप स्वच्छ दिसतं. आणि आता एकीकडे सगळे वरची कामं झालेली आहेत वरच्या वरची. आणि आता इथे गॅस पुसून घेते. तर ओटा पुसून गॅस छान पुसून घेतला आहे. आता ओट्यावरती थोडं थोडं पाणी टाकून घेते आणि ओटासुद्धा क्लीन करून घेते. तर एकामागे एक टास्क कंप्लीट करते सकाळी सकाळी. तर खूप धावपळ होते. सकाळची जी कामं असते त्या कामांसाठी खूप धावपळ होते, पण काय करणार आहेत, सकाळची कामे सकाळीच केलेली बरी पडतात, कारण दुपारून मग त्या कामांना खूप लांबण लागते आणि मग ते कामं करायला खूप कंटाळा येतो आणि मग ते तसेच दिवसभर पडून राहतात. त्यामुळे मी ही कामे सकाळी सकाळीच करून घेते. आणि ओट्यावरती जे सकाळची चहाची भांडी, थोडी भाजी पोळ्या बनवल्यानंतर ती थोडीशी भांडी निघतात खरगटी, तर ते सुद्धा मी लगेचच चोळून टाकते, कारण मग ती भांडी घासून घेतली की मग नंतर ओट्यावरती काहीच पसारा राहत नाही. इनमिन 2-3 ताटं असतात जेवणाचे शिवांशी माझी, तर त्यामुळे ओटासुद्धा क्लीन असतो. आणि थोडासा मग शिवांश आल्यावरती त्यालासुद्धा टाईम देता येतो किंवा मग त्याचा होमवर्क असतो, होमवर्क घ्यावा लागतो मला आणि त्याच्याकडेसुद्धा थोडं लक्ष द्यावं लागतं. म्हणून मी सकाळी सकाळी अशी जितकी कामं होत जातात तर तितकी कामे मी झटपट करून घेते, म्हणजे दुपारून आपल्यासाठीसुद्धा टाईम येतो आणि मुलांनासुद्धा टाईम देतो येतो. आता इथे ओट्यावरती छान भांडे घासून झाले आणि मग ही घसणीसुद्धा छान अशी धुवूनच ठेवते, कारण त्याला थोडं जरी खरगटं वगैरे असलं की वास येतो घसणीचा आणि खूप छिलटे वगैरे सुद्धा होतात. तर घसणीसुद्धा छान अशी लगेचच चोळून घेते पाण्याने. आणि ओटा बघू शकतात तुम्ही, मी थोडं थोडं पाणी टाकून वायपरने क्लीन करून घेतलं, किती स्वच्छ दिसतोय ओटा. आणि इथे जे मनी प्लांट लावलेले बॉटल्समध्ये, तर किचनमध्ये असे छोटे छोटे मनी प्लांट्स मी बॉटलमध्ये लावलेले, खूप छान वाटतं किचनमध्ये. आणि हे जे तुम्हाला दिसतंय बाजूला, हे शोचे झाडं आहेत, तर हे पण शोपीस आहेत, पण किचन इतकं छान वाटतं किचनमध्ये असे प्लांट्स वगैरे लावल्यामुळे. आणि हो, आता इथे फरशी पुसताना मी एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छिते की फरशी पुसताना मी कोणतं लिक्विड वापरते आणि काय वापरते. तर बघा, मी इथे फिनल वापरते फरशी पुसण्यासाठी. आणि जसं आपण म्हणतो ना की घराला आपल्याला जशी दृष्ट होती तशी घरालासुद्धा दृष्ट होते किंवा नजर लागते, घरामध्ये निगेटिव्हिटी येते, घरामध्ये एक वेगळीच घरामध्ये एनर्जी निगेटिव्हिटी जर आलेली असली तर आपल्या घरामध्ये वेगळं वाटत असतं, आपल्याला वेगळं घरामध्ये वेगळंच वाटतं. तर त्यामुळे मी काय करते, तर फरशी पुसताना मी फिनेल आणि त्यासोबत गोमित्र टाकते. जसं गोमित्र आपण घरामध्ये शिंपडतो त्याच पद्धतीने गोमित्र थोडंसं मी पाण्यामध्ये टाकते. आणि आपलं जे मीठ असतं, जाड मीठ, आपण ज्याने लहान मुलांची नजर वगैरे काढतो, तर ते जाड मीठ थोडंसं मी पाण्यामध्ये टाकते. कारण जाड मिठाने आपल्या घरामध्ये झालेली जी दृष्ट, कोणाची नजर लागलेली असते तर ती निघून जाते आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी येते घरामध्ये, खूप छान वाटतं. तर तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने घरामध्ये फरशी पुसताना हे ट्राय करा, तुम्हालासुद्धा घरामध्ये बघा कसं वाटेल. तर मी अशा पद्धतीने फरशी पुसताना मी हे वापरते. तर घर अगदी स्वच्छ निघतं आणि छान वाटतं, घरामध्ये प्रसन्न वाटतं. तर घरामध्ये जे पण काही निगेटिव्हिटी आलेली असते ती दूर घराच्या बाहेर जाते आणि घर खूप छान आणि स्वच्छ आणि खूप पॉझिटिव्ह वाटतं घरामध्ये. तर आता इथे कपडे धुवून घेतलेले आहेत, टॉयलेट बाथरूमसुद्धा क्लीन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, तुम्ही बघितला. आणि टॉयलेट बाथरूम रोजच्या रोज मी टॉयलेट बाथरूमला हात मारत असते, थोडंसं पाणी टाकून मी स्वच्छ धुवून घेते, कारण मग साबणीचे जे डाग वगैरे उडालेले असतात ते तसेच राहिले की मग त्याचे डाग होतात आणि नंतर मग घासण्यासाठी खूप जोर लावावा लागतो. तर रोजच्या रोज असं पाणी ओतून मी क्लीन करून घेते. टॉयलेट पण रोजच्या रोज घासून घेते, म्हणजे जास्त खराब होत नाही. आणि इथे एकीकडे आता कपडे वाळत टाकून घेते. कपडे वाळत टाकून झालेले आहे आणि हे जे कपडे आहेत ते कालचे वाळलेले कपडे आहेत. तर हे वाळलेले कपडे पण असेच पडून देत नाहीत, कारण मग यांचासुद्धा पसारा वाढत जातो आणि मग ढीग जमा होतो. मग नंतर आपल्याला तर कपडे असेच जमा होत जातात आणि जास्त जमा झाले की मग खूप कंटाळा येतो. त्यामुळे रोजच्या रोज कपड्यांच्या घड्या घालून मी लगेच जागेवर ठेवून देते आणि जास्त पसाराही होत नाही, घरामध्ये खूप मेसी मेसीसुद्धा दिसत नाही. तर अशा पद्धतीने कपड्यांच्या छान घड्या पण घालून घेतलेल्या आहे. म्हणजे हे कामं रोजच्या रोज केले तर घर आपलं टापटीप आणि खूप छान दिसतं. तर असं माझं रोजचं रुटीन असतं आणि सगळं घर आता आवरून झालेलं आहे आणि तुम्हाला मी एकदा दाखवते घरामध्ये मी कसं आवरलेलं आहे. तर बघा आता इथे किचनमध्ये सुद्धा किती स्वच्छ दिसतं आहे आणि हॉलमध्ये सुद्धा बघू शकता सगळं घर स्वच्छ आवरलं की किती सुंदर वाटतं आणि कोणी पाहुणे वगैरे जरी आले तर घरामध्ये त्यांनासुद्धा चांगलं वाटतं. आणि घरामध्ये आजचा व्लॉग मी इथेच एंड करते.